सोलापूरची ग्रामदैवत असलेल्या सिद्धरामेश्वर मंदिरामध्ये आपण आहोत आणि माझ्यासोबत आता नकुल आणि जयेश आहेत. खरं तर सुंदर दर्शन झाले त्या दोघांचं. खूप स्वागत राजश्री मराठीमध्ये. म्हणजे आपण सकाळी अक्कलकोटला गेलो आणि आत्ता सोलापूरचं ग्रामदैवत ज्याला म्हटलं जातं त्या सिद्धरामेश्वर मंदिरात आपण आहोत. तुम्हाला माहिती होतं या मंदिराबद्दल?
नाही नाही, मला आजच माहिती पडलं. आम्हाला फक्त ट्रेनचं नाव सिद्धेश्वर एक्सप्रेस आहे एवढं माहिती होतं, पण ते का आहे हे आज कळलं.
नकुलला माहिती होतं?
नाही नाही, अजिबात माहिती नव्हतं. माझे नातेवाईक खूप राहतात सोलापुरात आणि मला असं आठवतं लहानपणी माझी आजी सांगायची की खूप सुंदर मोठं मंदिर आहे सोलापूरचं आणि अ, महादेवांचा अवतार असं काहीतरी गोष्टी कानावर आल्यात. अ, त्यामुळे आत्ता ते सगळं रिकलेक्ट होतंय. ॲक्च्युली आत्ता ते रिकलेक्ट होतंय की त्याच्याबद्दल ती मला सांगत होती आणि इथे आल्यावर ही भव्यता, दिव्यता पाहून आणि आम्हाला कळलं की नऊशे वर्ष जुनं आहे,
हो.
हं.
तर आम्ही म्हणजे आमचे डोळे दिपलेत अक्षरशः.
आणि मालिकेच्या निमित्ताने इतकं सुंदर दर्शन होतं देवाचं. खरं तर युज्वली असं होतं की आपण येतो त्या शहरामध्ये पण तिथे ती जागा बघायची राहून जाते. पण आज तुमच्या निमित्ताने मलाही ते सगळं अनुभव घेता आलंय. किती ब्लेस्ड फिलिंग आहे ही.
नाही सांगू शकत, कारण की प्रत्येक वेळीस कुठल्या ना कुठल्या आम्ही प्रमोशनच्या निमित्ताने जातो आणि अ, अशा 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 जागांवर आम्हाला दर्शन घ्यायचा चान्स मिळतो, बोलावणं येतं की असं वाटतं की हे कदाचित तसं शक्य झालं नसतं. इतकं जुनं मंदिर आणि इतका इझिली आपल्याला प्रवेश मिळतो एखाद्या ठिकाणी, ब्लेस्ड वाटतं फार. आणि कुठेतरी असं वाटतं की हे अ, क- म्हणजे हे विधिलिखित आहे की काय, आपण काही करत नाही, ते घडतंय आपोआप.
आणि नकुल, तुझ्यासाठी तर हे खूप भारी एक्सपिरियन्स असेल की तू गोरक्षनाथ तर करतोस, पण त्याचबरोबर महादेवांची सुद्धा ही भूमिका आहे, तर किती रिलेटेबल आणि किती वाईब्स देणारं होतं यात.
अ, खूप अ, म्हणजे महादेवांचा जे अवतार आहेत असं म्हटल्यावर तर मी अ, जास्त म्हणजे कसं अजून भावूक झालो. कारण ना, पण एक अजून एक गोष्ट मला सांगायला आवडेल की इथे आल्यावर it was a very humbling experience. म्हणजे आम्ही शूट करत असतो, कष्ट करत असतो, गुरुशिष्य परंपरा नॅशनल टेलिव्हिजनवर दाखवण्याचा प्रयत्न करत असतो. पण ह्या लोकांनी राम सिद्धेश्वर सिद्धरामेश्वर गुरुजी गुरु जे आहेत योगी, त्यांनी स्वतः ते गुरुशिष्य परंपरा जगलेत आणि ते साडेपाचशे वर्ष चालत आपल्या गुरूंकडे आंध्र प्रदेशमध्ये गेलेत. हे त्यांनी केलंय म्हणजे. आणि आम्ही त्याचा एक छोटासा भाग चॅनलवर अर्धा तास दाखवतोय. तेव्हा आम्हाला असं वाटत होतं की काय आपण एक सिरियल करतोय आणि काय कॅरेक्टर मिळाले. पण इथे आल्यावर असं वाटतं की अरे अजून खूप आहे करण्यासारखं. आणि जितकं आपण शोधू ना, we are just a part of the ocean, it's a drop. जितकं आपण आत जाऊ तितकं आपल्याला हे ह्या देवस्थानांमधनं किंवा ह्या सुंदर तीर्थक्षेत्रांमधनं कळत जातं की अजून खूप खोल आहे ही संस्कृती, हे अध्यात्म अजून खोल आहे आणि गुरु शिष्य परंपरा इतकी थोर आहे. आणि आपण अंडर एस्टिमेट करतोय भारतीय संस्कृतीला. आपण इतके वेस्टर्नाइज झालोय ना, तर हे खरं this is it, this is the real life which should happen to us. खूप मजा येते.
तुम्ही दोघंही जेव्हा कॅरेक्टरमध्ये असता किंवा ती योगी पुरुष आहेत हे सगळे, त्यांच्या भूमिकेमध्ये तुम्ही जेव्हा रोज जाता सेटवर गेल्यानंतर कोणती एक गोष्ट असते जी आपण कटाक्षाने पाळतो ना, जेव्हा आपण एखादं योगी पुरुष साकारत असतो किंवा मायथो असते, हिस्टॉरिकल असते, काय लक्षात ठेवता तुम्ही?
ते आपोआप होतं खरं तर.
अच्छा.
आम्ही आमचा एक देव्हारा आहे जिथे आम्ही आमची रूम आहे ना, तिथे नकुलने एक छान मंदिरसारखं तिकडे हे केलं.
हां.
तिथे आम्ही रोज धूपदीप आरती, आरती नाही पण धूपदीप त्याची पूजा करतो. नकळतपणे ते करत असतानाच एक जबाबदारी असल्यासारखं जाणवायला लागतं.
हं.
त्यामुळे त्या वेशामध्ये असताना असं आपलं पर्सनल कुठल्याच अशा गोष्टी येऊ नये की जेणेकरून त्या कॅरेक्टरची डिग्निटी डिग्रेड होईल, असा आमचा प्रयत्न.
बरोबर.
आणि ते आपोआप होतं खरं. त्यासाठी असं काही स्पेशली करावं लागत नाही. आपोआप त्या कॉस्ट्यूममध्ये आलो की आपोआप आपण तसे तो शरणभाव येऊनच जातो आपल्यामध्ये.
हं. अगदीच. नकुल?
मला असं वाटतं की एक गोष्ट कटाक्षाने पाळायला मला आमच्या संतोषाची सरांनी पण सांगितली आणि मला असं वाटतं की that should be, तो एक गाभा असला पाहिजे की तटस्थपणा एखाद्या कॅरेक्टरचा, शांतपणा आणि त्या अंडरलाईंग शांतपणात जे काही ते कार्य करतायत माणूस म्हणून, योगी म्हणून, त्याचं त्याचा भाव दाखवणं, पण त्याच्या मागे जो एक गाभा आहे त्याचा तो शांतपणा आहे, अध्यात्म आहे, सो ते सोडता नाही कामा असं मला वाटतं.
मी रिसेंटलीच पाहिलं होतं सोशल मीडियावर आठशे भागाच्या निमित्तानं तुम्ही काही ठिकाणी भेटी दिल्या होत्या. असे खूप अनुभव असतील तुमच्या दोघांकडे सुद्धा, लोकं येऊन भेटतात, कॉम्प्लिमेंट देतात, पण असा एक जो अनुभव असतो किंवा असा एखादा जो चाहता असतो त्याची कॉम्प्लिमेंट कायम राहते आपल्याजवळ. आज या निमित्ताने या मंदिरात मला कोणती कॉम्प्लिमेंट किंवा तो अनुभव सांगाल जो आवर्जून स्वतःकडे ठेवला आहे एवढ्या भागांमध्ये?
मी हा अनुभव बऱ्याचदा सांगितलेला आहे, कारण की तो अनुभव खूपच एनरिचिंग होता माझ्यासाठी आणि खूप मी स्वतःला ब्लेस्ड समजतो. त्यामुळे एक आजोबा होते जे गेली चाळीस वर्ष पारायण करतायत. ते म्हणे, बाळा इतकी वर्ष मी पारायण करतोय नवनाथांची, पण आतापर्यंत मला चेहरा कधी मिळाला नव्हता नाथांचा.
आता मरेपर्यंत सिरियल तुमची सुरू जेव्हा बंद होईल तेव्हा होईल म्हणे, पण जोपर्यंत मी आहे हयात तोपर्यंत पोथी वाचताना मला नाथ म्हणून तुमचा चेहरा दिसेल. मग म- मच्छिंद्रनाथ म्हणून माझा असेल, गोरक्षनाथ म्हणून, अ, तर नाथांना चेहरे अ, या सिरियलच्या निमित्ताने मिळालेत.
हो.
कॉम्प्लिमेंट मला अ, सांगायला आवडेल की बरेचदा इंस्टाग्रामवर मला रिसेंटली गेले वर्षभरापूर्वी असे मेसेजेस आले की अरे गोरक्षनाथ जे करताय ते तुम्हीच आहात का जे महादेव करत होते?
हां.
म्हणजे ते त्यांना असं इझिली नाही कळलं, कुठून तरी एखाद्या इंटरव्ह्यूमधनं किंवा असं, किंवा आम्ही जेव्हा मेकिंगचे व्हिडिओ शूट करतो तेव्हा ते कळलं.
हो, हो.
तर मलाही कॉम्प्लिमेंट वाटते, कारण बरेचदा तोच चेहरा आहे, मिशी लावली आणि मिशी काढलेला इतकंच ते आहे. तर मला असं वाटतं की ही आमच्या टीमची विन आहे की असं कळू नाही दिलं आणि असं खूप नंतर कळलं की गोरक्षनाथ वेगळे नाही आहेत, मग एकच कॅरेक्टर आहे.
हं. हो, हो, हो.
आणि मला असं वाटतं की हे नुसतंच टीमचं विन नाही आहे, पण हे नाथांचे आशीर्वाद आहे, महादेवांचे आशीर्वाद सुद्धा आहेत.
क्या बात. आणि ना मालिकेचा प्रवास सुरूच आहे, आठशे भाग झालेत आणि खूप आवडतं प्रेक्षकांना मायथॉलॉजिकल मालिका बघायला. आज जर मी तुम्हाला म्हणाले की इकडे काहीतरी मनातली इच्छा मागा, तर काय मागाल?
अ, नऊ संत विभूतींची कथा जी कुठल्याच कन्व्हेन्शनल जो मसाला असतो सिरियलचा त्यामध्ये कुठेही न ब अ, बसणारी गोष्ट, आउट ऑफ the box गोष्ट, लोक नऊशे भाग पाहत आहेत, त्यांचं प्रेम देत आहेत.
हो.
त्यामुळे हे प्रेम अ, आणि आशीर्वाद नाथांचे तर आहेच, प्रेक्षकांचे पण आहे. त्यामुळे हे प्रेम असंच सुरू ठेवा. अ, अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत, अशा बऱ्याचशा कथा आहेत आपल्या मराठी मातीतच की ज्या आतापर्यंत प्रेक्षकांपर्यंत आल्याच नाही. जसं आज आम्हाला हे माहिती पडलं आम्ही हे करून सुद्धा, अशा बरेचसे पोथीमध्ये असे काही प्रसंग आहेत ज्या आपण जे स-, सायफाय म्हणा किंवा वेस्टर्नाइज ज्या फिल्म्स बघून इन्स्पायर्ड होतो तसे लिहून ठेवले संहिता आहेत आपल्याकडे.
हो.
इतकं छान आपल्याच मातीतलं काम आहे, ते बघायला नक्कीच प्रेक्षकांना आवडेल. त्यामुळे बघत राहा gatha navnathanchi सोनी मराठीवर सोमवार ते शनिवार संध्याकाळी साडेसहा वाजता.
क्या बात, खूप मस्त. हां.
अम, आपण अ, आपल्याकडे जे आहे ना ते खूप थोर आहे, खूप मोठं आहे. आपण ओ टी टी प्लॅटफॉर्मवर बरेचदा अ, पाश्चिमात्य शोज खूप बघतो आणि त्याच्याबद्दल डिस्कस करतो, पण आता खरं तर वेळ अशी आली आहे की महाभारत, रामायण, gatha navnathanchi ही जी आपल्याकडची साहित्य आहेत आणि महाकाव्य आहेत त्याच्यावर बोललं गेलं पाहिजे. आणि त्याच्यावर खरं तर अ, पाश्चिमात्य प्रोड्युसर्सनी किंवा आपल्या इंडियन प्रोड्युसर्सनी त्या लार्जर स्केलचं काम झालं पाहिजे. कारण फिक्शनवर आपण इतकं भारावून जातो ऑलरेडी, हॅरी पॉटर म्हणा किंवा अनेक असे आहेत जे फिक्शन आहे, पण हे तर सत्य घटना आहेत ह्या सगळ्या लिहून ठेवलेल्या.
हो.
ह्याच्यावर जर खरं काम झालं ना त्या लार्जर स्केलचं, आणि मला असं वाटतं की सोनी मराठी आणि येळकोटी प्रोडक्शननी ही सुरुवात केली आहे आणि this should just go on and on.
हं, क्या बात, खूप मस्त. आणि खूप असेच अनेक एपिसोड झालेले बघायला आवडतील. Thank you so much आणि खूप शुभेच्छा गाथा नवनाथाची मालिकेच्या संपूर्ण टीमला. Thank you.
Thank you, thank you.